नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खारे शेंगदाणे 5 मिनिटामध्ये कसे बनवायचे हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एका छोट्या वाटीमध्ये अर्धी वाटीला कमी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा साधं मीठ आणि 1 चमचाभर काळं मीठ आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पाणी अगदी व्यवस्थित असं हलवून बाजूला ठेवून द्यायचं. आपले शेंगदाणे भाजून होईपर्यंत हे मीठ त्या पाण्यामध्ये विरघळून जाते. आता आपण गॅसवर एक स्टीलची कढई ठेवूया आणि त्यामध्ये शेंगदाणे आपण भाजायला घेऊया. चला तर मग आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे अगदी मंद गॅसवर आपल्याला भाजायचे आहे. चला आता गॅसवर आपण शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत आणि हे सारखे मधून मधून खालीवर करत राहायचे, नाही तर मग शेंगदाणे हे सर्व बाजूने सर्व शेंगदाणे भाजले जात नाही. त्यामुळे हे सारखे आपण खालीवर खालीवर हलवत राहायचे असे. तर अशा प्रकारे आता हे शेंगदाणे आपण व्यवस्थित असे मंद गॅसवर भाजून घेत आहोत. आता आपले शेंगदाणे भाजून होत आले आहे. आता हे जे मिठाचं पाणी आहे ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता हे मिठाचं पाणी घेतल्यानंतर आपल्याला परत 2-3 मिनटं हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि 2-3 मिनिटांनी आपले हे शेंगदाणे आता भाजून होतील. अशा प्रकारे आता 2-3 मिनटं हे व्यवस्थित सारखे ते खालीवर करत राहायचं, त्यामुळे शेंगदाण्याला सर्व बाजूनी सारखं मीठ लागलं जातं. आता आपले शेंगदाणे भाजून झाले आहे. मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता थंड व्हायला मी ते ठेवलेले आहे. आता थंड झाल्यानंतर आपण एका एअरटाईट डब्यामध्ये ते भरून ठेवायचे. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपले हे खारे शेंगदाणे रेडी झाले आहे. मी ते एका डब्यामध्ये भरून ठेवलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर.